मित्रांनो, सूरज चव्हाणच्या रौद्र अवतारावरती आता प्रेक्षकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्याच प्रतिक्रिया आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, आजच्या भागात आपल्याला त्या ठिकाणी suraj chavan याचं रौद्र अवतार आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या पद्धतीनं सूरज अरबाजला भिडलेला आहे, तसेच पूर्ण त्या ठिकाणी जान्हवी असेल, निक्की असेल, यांना त्या ठिकाणी त्यांनी तोडेस तोड उत्तरं दिलेली आहेत. याचवरती त्या ठिकाणी प्रेक्षकांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. मित्रांनो, याच्यातच सीझन थ्रीचे एक्स कंटेस्टंट उत्कर्ष शिंदे यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की डर होना चाहिए और वो भी सामने वाले के दिल में होना चाहिए. क्या बात है सूरज. एक लाईन आठवली सूरजच्या कॉन्फिडन्स बघून, जब भी मारूंगा घुस के मारूंगा, सूरज भिड. तर मित्रांनो, उत्कर्ष शिंदे यांनी तर त्यांची प्रतिक्रिया दिलेलीच आहे, पण त्याचबरोबर सीझन थ्रीमधीलच मीनल शहा हिने एक कमेंट केलेली आहे. तर तिचं म्हणणं आहे की वाव सूरज तो फायर है, आता येईल मजा, हॅशटॅग फिअरलेस. म्हणजेच या ठिकाणी suraj chavan आपल्याला फिअरलेस आजच्या एपिसोडमध्ये तर दिसणारच आहे. तसेच काही प्रेक्षक असं देखील म्हटलेत की अरबाजला आणि वैभवला नडणारा एकच मर्द आहे मराठी बिग बॉसमध्ये, तो म्हणजे फक्त suraj chavan. आणि खरोखरच हे खरं होताना आपल्याला दिसणारच आहे आजच्या एपिसोडमध्ये. त्याचप्रमाणे काही प्रेक्षक असे देखील म्हटले की शेवटी परिस्थिती माणसाला जगडायला शिकवते, वेल डन सूरज. आणि मित्रांनो, कुठे ना कुठे हे खरंच आहे, परिस्थिती माणसाला खूप काही शिकवून जाते, खूप काही त्या ठिकाणी परिस्थितीनुसार आपल्याला वागावं लागतं. आणि त्याच पद्धतीने सूरजने या ठिकाणी सगळ्या घरात धुमाकूळ माचवलेला आहे आणि घरामध्ये राडा केलेला आहे. मित्रांनो, या सगळ्या कमेंट्सवरती तुमचं काय उत्तर आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.